बातमी क्रिकेट विश्वातील. भारताचा ऑस्ट्रेलियावर धमाकेदार विजय. ही आत्ताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. भारताचा चॅम्पियन ट्रॉफीच्या फायनलमध्ये प्रवेश. ही आत्ताची क्रिकेट विश्वातील सर्वात मोठी बातमी. दुबईमध्ये खेळल्या गेलेल्या सेमीफायनल सामन्यात भारताने ऑस्ट्रेलियाचा चार विकेट्सने पराभव केला आहे. कांगारूंनी दिलेले दोनशे पासष्ट धावांचे टार्गेट टीम इंडियाने सहा विकेट्स गमावून पूर्ण केले. भारताकडून विराट कोहलीने सर्वाधिक चौऱ्याऐंशी धावांची महत्त्वपूर्ण खेळी केली. यासह श्रेयस अय्यर आणि के एल राहुलने बेचाळीस बेचाळीस धावांचे योगदान दिले. या विजयासह भारताने चॅम्पियन ट्रॉफीच्या फायनलमध्ये प्रवेश केला आहे. ही आत्ताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. दुबईमध्ये खेळल्या गेलेल्या सेमीफायनल सामन्यात भारताने ऑस्ट्रेलियाचा चार विकेट्सने पराभव केला आहे. कांगारूंनी दिलेले दोनशे पासष्ट धावांचे टार्गेट टीम इंडियाने सहा विकेट्स गमावून पूर्ण केले. भारताकडून विराट कोहलीने सर्वाधिक चौऱ्याऐंशी धावांची महत्त्वपूर्ण खेळी केली. यासह श्रेयस अय्यर आणि के एल राहुलने बेचाळीस बेचाळीस धावांचे योगदान दिले. या विजयासह भारताने चॅम्पियन ट्रॉफीच्या फायनलमध्ये प्रवेश केला आहे. ही आत्ताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी.